सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, पाचोरा शहरातील विविध सामाजिक संघटना, सामाजिक समस्या सोडवण्यासाठी समता सैनिक दल व तत्सम तक्रारदारांच्या माध्यमातून गेल्या पाच दिवसापासून पाचोरा शहरामध्ये माननीय तहसीलदार महोदय यांच्या दालनामध्ये धरणे आंदोलनासह आमरण उपोषण सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने वारंवार आमच्याशी चर्चा केली, परंतु ठोस अशी कारवाई न केल्या कारणामुळे व अतिक्रमणधारक याच्याकडे कुठलाही शासकीय पुरावा नसताना सुद्धा आज पावे तो प्रशासनाला न जुमानता त्या ठिकाणाचं अतिक्रमण काढण्यासाठी तो तारेवरची कसरत प्रशासनाला करायला लावतोय. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हीच नम्र विनंती असेल की समता सैनिक दल हे देशातलं सर्वात मोठं संवैधानिक संघटन आहे. त्याचबरोबर भारतीय संविधानाला अभिप्रेत असलेल्या सर्व काही घटनांना समता सैनिक दल न्याय देण्याचं काम करतं. म्हणून पाचोरा शहरामध्ये नगरपालिकेची आदर्श अशी आचारसंहिता चालू असल्या कारणामुळे आम्ही जे निषेध मोर्चा व प्रेत यात्रा प्राकृतिक स्वरूपाने काढणार होतो, ती आम्ही प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन शहरामध्ये कुठल्याही पद्धतीचा लोकशाहीला किंवा आचारसंहितेला गालबोट लागणार नाही म्हणून आम्ही ती प्रेत यात्रा न घेता, परंतु प्राकृतिक स्वरूपाने आमच्यातली एक बांधव जर आज मृत पावला तर आम्ही त्याला ठेवायचं कुठे असा प्रश्न विचारण्यासाठी प्राकृतिक स्वरूपाने आम्ही या ठिकाणी एका मृतदेहाची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. आणि मला खात्री आहे, पाचोरा प्रशासनाने तत्काळ या सगळ्या गोष्टींची दखल घेत तो जो संबंधित अतिक्रमणधारक व्यक्ती असेल त्याच्याकडे कुठला शासकीय पुरावा आहे का त्या अतिक्रमणासंदर्भातला, का त्याच्याकडे ती जागा त्याची नावे आहे, याची तत्काळ दखल घेत संध्याकाळी दोन वाजेच्या आत प्रशासनाने मोजमाप करून सदर जागा आमच्या समाज बांधवांच्या ताब्यात दिली नाही तर या प्रेत यात्रेचा आम्ही निषेध सन्माननीय तहसीलदार महोदय यांच्या आवारामध्ये आम्ही करणार आहेत. कारण की आमची मागणी ही गेल्या पाच पाच दिवसापासून लोकशाही मार्गाने कायदा सुव्यवस्थेला कुठल्याही पद्धतीचं गालबोट न लागता भारतीय संविधानाला ज्या पद्धतीचा अभिप्रेत आहे त्या पद्धतीचं काम आम्ही करत आहोत. परंतु या प्रकरणामध्ये कदाचित आम्हाला असं असं वाटतं की राजकीय हस्तक्षेप होत असल्याचं आम्हाला उघडपणे दिसून येत आहे. कारण की आज पावे तो या तालुक्यातल्या किंवा जिल्हाभरातला कुठलाही लोकप्रतिनिधी आमच्या आंदोलनाला अजून भेट दिली नाही. त्याचबरोबर तहसीलदार महोदय, बीडीओ साहेब व इतर प्रशासकीय अधिकारी येतात, परंतु ज्या मतदारसंघामध्ये दलित आदिवासींवर जर असा अन्याय होत असेल त्या लोकप्रतिनिधी दखल घेणं हे त्याच्यासाठी संविधानिक आहे. परंतु आपल्या तालुक्याचं हे दुर्दैव आहे की दलितांचा वापर हा फक्त मतांसाठी होतो, त्यांना अन्याय अत्याचार सोडवण्यासाठी होत नाही. म्हणून आज दोन वाजेपर्यंत जर आमची मागणी जर लोकशाही मार्गाने या प्रशासनाने सोडवली नाही तर दोन वाजेनंतर या ठिकाणी आंबेडकरी समुदायाचा जलसा आपल्याला पाहायला मिळेल. जय.